जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो की दशक तेरावा नामरूप यातील समास दहावा जो आहे शिकवण nirupan या समासाचं आज पठण करणार आहोत. ज्या ज्येष्ठ मंडळींना वाचन वाचन सहज शक्य होत नाही त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ. जर तुम्हाला या समासाचं चिंतन श्रवण करायचं असेल तर नक्कीच माझा दुसरा व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या या समासाला. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद dasbodh दशक तेरावा नामरूप नाम समास दहावा शिकवण nirupan. श्रीराम समर्थ. पाले माळा सुमन माळा फळमाळा बीज माळा पाषाण माळा कवडे माळा सूत्रे चालती श्रीराम. स्फटिक माळा मोहरे माळा काष्टमाळा गंधमाळा धातुमाळा रत्ने माळा जाळ्या ओली चांदोवे श्रीराम. परिहे तंतुणे चालते तंतु नसता विस्कळीत होते तैसे मनो आत्मयाते तरी साहित्य न पडे श्रीराम. आत्मा चपळ सहज गुणे दोरी काय चळो जाणे म्हणून दृष्टांत देणे साहित्य न घडे श्रीराम. नानावल्लित जळांश उसामध्ये दाटला रस परी तो रस आणि बाकस एकणवे श्रीराम. देही आत्मा देह अनात्मा त्याहून तरतो परमात्मा निरंजनास उपमा असे चीना श्रीराम. रायापासून रंकवरी अवघ्या मनुष्यांची आहारी सगट समान सरी तैसी करावी श्रीराम. देव दानव मानव नीच योनी हीन जीव पापी सुकृती अभिप्राव उदंड आहे श्रीराम. एकांशे जग चाले परी सामर्थ्य वेगळाले एका संगे मुक्त केले एका संगे रवरव श्रीराम. साकर माती पृथ्वी होय परिते माती खाता न ये गरळ आपनवे काय परिते खोटे श्रीराम. पुण्यात्मा आणि पापात्मा दोहींकडे अंतरात्मा साधू भोंदू सीमा सांडूच नये श्रीराम. अंतर एक तो खरे परी सांगा ते घेऊन येती महारे पंडित आणि चाटे पोरे एक कैसी श्रीराम. मनुष्य आणि गधडे राजहंस आणि कोंबडे राजे आणि माकडे एक कैसी श्रीराम. भागीरथीचे जळ आप मोरी संवदनी तेही आप, कुश्चिळ उदक अल्प सेववेना श्रीराम. या कारणे आचार शुद्ध, त्या उपरी विचार शुद्ध, बीतरागी आणि सुबुद्ध ऐसा पाहिजे श्रीराम. शूराहुनही मानिले लंडी, तरी युद्ध प्रसंगी नरकाळी, श्रीमंत सांडून बराळी, सेविता कैसे श्रीराम. एका उदके सकळ झाले, परी पाहुण पाहिजे सेविले, सगट अवघेच घेतले, तरी ते मूर्खपण श्रीराम. जीवनाचेच झाले अन्न, अन्नाचे झाले वमन, वरी परिवमनाचे भोजन करिता न ये श्रीराम. तैसे निंद्य सोडून द्यावे, वंद्य ते हृदयी धरावे, सत्कीर्तीने भरावे भूमंडळ श्रीराम. उत्तमासी उत्तम माणे, कनिष्ठास ते न माने, म्हणून करंट देवाने करुण ठेवले श्रीराम. सांडा अवघे करंटपण, धरावे उत्तम लक्षण, हरिकथा पुराण श्रवण, नीती न्याये श्रीराम. वर्तयाचा विवेक, राजी राखणे सकळ लोक, हळूहळू पुण्यलोक करीत जावे श्रीराम. मुलाचे चालीने चालावे, मुलाच्या मनोगते बोलावे, तैसे जनास शिकवावे हळूहळू श्रीराम. मुख्य मनोगत राखणे, हेची चातुर्याची लक्षणे, चतुर्तो चतुरांग जाणे, इतर ते वेडी श्रीराम. वेड्यास वेडे म्हणू नये, वर्म कदापि बोलो नये, तरीच घडे दिग्विजय निस्पृहासी श्रीराम. उदंड स्थळी उदंड प्रसंग, जाणूनी करणे यथा सांग, प्राणी मात्राचा अंतरंग होऊन जावे श्रीराम. मनोगत राखून जाता, परस्परे होई अवस्था, मनोगत तोडिता व्यवस्था बरी नाही श्रीराम. या कारणे मनोगत राखील तो मोठा महंत, मनोगत राखता समस्त ओढून येती श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे शिकवण nirupan नाम समास दहावा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. तर अशा पद्धतीने आपण या समासाचं पठण केलेलं आहे. तर नक्कीच तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला, या चॅनेलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ.